खूप डोकं आहे मी काय म्हणतो प्रिया तुम्ही माझ्याशी मुळीच बोलू नका माझं डोकं आहे अरे पण एवढं चिडायला काय झालं तुला मला आत्ताच्या आता माझे पैसे हवेत मी नाही राहणार आहे तुमच्या बरोबर अरे पण माझ काय चुकलं रात्री तर मी शांतपणे झोपलो होतो तुलाचा हात सुद्धा नाही लावला झोपेत तुम्ही सारख स्विमिंग पूल बद्दल बोलत होतात आ... काय म्हणालात माहितीये ती माधुरी माझ्यापेक्षा सुंदर आहे म्हणून असं म्हणालात तुम्ही होय म्हणजे झोपेत म्हणालो असं ना शक्यच नाही काही ऐ... बोलू नका मला काही काय नाहीये तुमचं झोपेत तुम्ही तिला सांगत होता कि ती माझी बायको नाहीये तिला मी हकलून देतो मग आपण खूप मजा करू असं सांगत होता तुम्ही तिला म्हणजे ते झोपेत बोललो असेल झोपेत तुम्ही तिला भेटलात अरे जरा पाच मिनिट थांबली असतीस तर तुझा काही जीव गेला असता अरे देवा मला माझे पैसे हवेत अगं पण प्रिया एक शब्दही बोलू नका आधी माझं डोकं दुखतय डोकं दुखतय एक मिनिट Oh Oh my god Ah Ah Do ke dukhi lao full stop 1 minute Yes तुम्हाला बाहेर जायचं होतं ना नाही नको तुझं डोकं दुखतंय ना <laughs> नाही तुम्ही जा मला आता बरं वाटतंय नाही नको मी इथेच थांबतो तुझं डोकं दुखतंय ना ग चूक माझीच होती ती माधुरी खूप सुंदर आहे तुम्ही तिला मिठीत घेतलात आणि मी तुमची झोप मोडली तुम्ही तिच्याबरोबर फिरलात तिच्याबरोबर राहिलात तर माझी काहीच हरकत नाहीये प्रिया तू याशिवाय दुसरं काही औषध घेतलेस का नाही म्हणजे डोके दुखीला फुल स्टॉप हा <laughs> प्रिये? ओ तुम्ही माझ्याशी नीट बोलत जा माझं नाव माधुरी सोनु माधुरी तुझ्यासाठी काय करू काय करू शकता तुम्ही जा एवढं डायरेक्ट नाही बोलायचं काही डायरेक्ट बोलत जाऊ नको तर काय करू गाणं म्हणण्या पलीकडे उघडतो उघडतो थांबा ना दोन आधी आलो असतो डॉक्टर आधी मीच माधुरीच्या रूम मध्ये गेलो असतो पण नालायकाने आधीच नंबर लावला आता काय करायचं काहीतरी केलं पाहिजे ना आपलं काय खरं नाही काय करू माधुरीकडे टूथब्रश मागतो टूथपेस्ट कोण तुम्ही डॉक्टर आहे राजू सोनवणे डॉक्टर पण आम्ही नव्हतं आणले काय गाणं म्हणता पण अजून तर मी सुरुवाती केली तुम्हाला आधीच कसं काय ऐकू आलं हा दुपारी ऐकत होतो ना या बाथरूम मध्ये होत्या तेव्हा माधुरी मध्ये मा होती हे कस काय कळावं तुम्हाला अहो माझ्या खिडकू का, का, नाही म्हणजे माझ्या खिडकीतून मी ऐकत होतो ना आ... म्हणजे नळाचाही आवाज येत होता आणि मधुर गाण्याचाही आवाज येत होता <laughs> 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 नाही पण तुम्हाला हे कसं कळावं <laughs> हीच बाथरूम मध्ये होती ते असं काय करताय अहो पुरुष जेव्हा आंघोळीला जातात ना तेव्हा नळातून बदाबदा असा आवाज येतो आणि स्त्री जेव्हा आंघोळीला जाते ना तेव्हा नळातून मधुर आवाज येतो మళ్ తుకా की बात है महफिल में मी चौघांना वारंवार सूचना देत होतो कुणाला संशय येईल असं वागू नका आपली खरी ओळख देऊ नका पण चौघांनी माझं ऐकलं नाही मग मी तरी काय करणार अठरा तारखेपर्यंत मला त्यांना पैसे द्यायचे होते तोपर्यंत ते म्हणतील तसं करणं मला भाग होतं नाहीतर मी आयुष्यात न उठलो असतो चला कुठं जाणार असतील त्या माधुरीच्या मागे फिरत मला तसा संताप येतोय ना काही नाही ग सगळे पुरुष सारखेच असतात मी तर यांना डायरेक्ट म्हणाले सुंदर बाई ही तिजोरी सारखी असते ज्याच्याकडे असते त्याला ज्याच्याकडे नसते त्याला पण टेन्शन माने साहेब हो मी तुम्हाला सांगत होता येऊ नका मी नाही आलो असत काय झालं असत काय माने माधुरी आहे ना ती लॉटरी सारखी हो। लाखात एखाद्याला लागेलच माधुरी सारखी लॉटरी लागली ना मला दुसरा नंबर पण चालेल पण मी असं शांत बसणार नाही ते जर दुसरी बघतायत तर मी पण कुणीतरी दुसरा बघणार